नमस्कार. आपले विचार हेच आपल्या भविष्याचा चेहरा आहे. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतात आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणीमध्ये संधी दिसेल. समाजामध्ये आपली उंची ही फुटांवर नाही तर विचारांवर मोजली जाते. वजन हे किलोवर नाही तर शब्दांवर अवलंबून असते. बाहेरच्या जगात स्वतःचे नाणे नुसते खरे असून चालत नाही, तर ते खणखणीत वाजवून दाखवण्याचं कौशल्य आणि कलाही आपल्याजवळ असावी लागते. त्यासाठी हुशारी, हिंमत आणि धडाडी मात्र पाहिजे. आपले तारुण्य आणि आपल्याकडील संपत्ती, पैसा याचा कधी अहंकार किंवा मस्ती करू नये. नियतीच्या एकाच फटक्यात होत्याचे पार नव्हते होते. आपल्या श्रद्धास्थानाकडे आपल्या कर्तव्याचा भार कमी व्हावा यासाठी प्रार्थना करू नये, तर तो भार पेलून नेण्यासाठी आपले खांदे अजून मजबूत व्हावे, असे सामर्थ्य प्राप्त व्हावे म्हणून प्रार्थना करावी. आयुष्यात सर्व हरलात तरी चालेल, पण हिंमत कधीच हरू नये, कारण हिंमतच शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देत असते. जिंदगी में बड़े कार्यों की सफलता एक दिन में नहीं मिलती, यह रोज किए गए छोटे छोटे प्रयासों का ही फल होता है. God has given humans two hands not merely to exploit others with both, but so that one hand may receive and the other may give. धन्यवाद.